कपड्यांमध्ये तुम्ही भरपूर प्रकारचे कपडे बघितले असतील, म्हणजे की साडी, सूट, लेहंगा, मेन्सवेअर वगैरे. पण आजचं जे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे त्याच्यात तुम्हाला कसा फायदा होणार आहे माहिती आहे का? जशी तुम्ही साईज इथून घेऊन जाणार तसंच तुम्हाला त्याच्यासोबत प्राइस रेंज सुद्धा सांगितले जाणार आहे आणि त्याच्यासोबत सोबत साईज प्रमाणे तुम्ही डबल मार्जिन सोबत सेल आउट करू शकता. ते म्हणजे की किड्स वेअरचं कलेक्शन तुम्हाला इथे स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये मिळणार आहे. पण आज सुंदर जे कलेक्शन आहे, खूपच मला स्वतःला एक्साइटमेंट आहे, तर तुम्हाला सुद्धा एक्साइटमेंट असेल की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय कलेक्शन घेऊन आली. नेमकं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच तुमच्या लक्षात येणार आहे. तर मंडळी, किड्सचं कलेक्शन असं असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला गर्ल्स सुद्धा या ठिकाणी असे सुंदर फ्रॉक पॅटर्न मिळणार आहे. तसं स्टार्टिंग प्राइस सव्वीस रुपयापासून आहे, पण पर्टिक्युलर तुम्हाला या फ्रॉकचं प्राइस ते नसणार आहे. जर तुम्हाला याचं जर पर्टिक्युलर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. बघू शकता खूपच सुंदर आणि छान फ्रॉक पॅटर्न आहे. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे कॉन्सेप्ट आणि वेगवेगळी व्हरायटीज जे आहे किड्स मध्ये तुम्हाला मिळणार आहे. जसं तुम्ही नेक्स्ट कलेक्शन बघत आहात, खूपच छान रिऑन आणि कॉटन मटेरियल मध्ये खूप छान आणि सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला हे टी शर्ट आणि पॅन्टचं कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळणार आहे. तर तुम्ही असे सुद्धा कॉन्सेप्ट ठेवू शकता. आणि सर्वात मेन म्हणजे मी स्टार्टिंगलाच तुम्हाला म्हटली याच्यात तुमचा काय फायदा होतो. सो जसं तुम्ही इथून एका प्राइस मध्ये वेगवेगळ्या साईज घेऊन जातात ना, तर तुम्ही जेव्हा कस्टमर येतं ना तेव्हा तुम्ही त्या कस्टमरला साईज प्रमाणे रेंज प्राइस सांगू शकता. म्हणजे की इथून तुम्ही एका प्राइस मध्ये वेगवेगळ्या सायझेस घेऊन जातात, जसं अठ्ठावीस, तीस, बत्तीस ज्या पण काही सायझेस असतात त्याप्रमाणे तुम्ही प्राइस आणि किमती त्यांना सांगू शकतात. म्हणजे याचा तुमचाही फायदा असतो. जसं तुम्ही हे बघू शकता, खूपच छान टी शर्ट पॅटर्न आहे आणि त्याच्यावर तुम्हाला जीन्स अगदी सुंदरसं छानपैकी पॅन्टचं कॉन्सेप्ट मिळणार आहे. यांच्यामध्ये पण तुम्हाला सगळ्या प्रकारच्या सायझेस मिळतील. म्हणजे जर तुमच्या एरियात स्पेसिफिक असं वाटत असेल की किड्सचं कलेक्शन चालत असेल तर तुम्ही स्पेसिफिक किड्सचं सुद्धा कलेक्शन ठेवू शकता. म्हणजे की कलेक्शन एवढे सुंदर आणि छान छान तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये या ठिकाणी मिळत असतात. अट एवढीच असते की आपल्याला कलेक्शन सेट वाईज घ्यायचे असतात. बरेच लोक व्हिडिओ बघतात, बरेच रील पण आणि किंवा आमचे जे काही इन्स्टावर रील चालतात ते सुद्धा तुम्ही बघतात आणि म्हणतात की आम्ही एक एक पीस बघितले मॅडम. पण मंडळी काय असतं ना, हे सगळं जे तुम्हाला कलेक्शन दाखवतो ते सॅम्पल म्हणून असतात, तर त्यांच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स असतात, पॅटर्न्स असतात, अशा भरपूर प्रकारच्या काही गोष्टी असतात, ते तुम्हाला लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही हे बघू शकता, जॉर्जेट मटेरियल आहे, फ्रॉक पॅटर्न आहे, छानपैकी त्याला तुम्हाला असं बेल्ट पण दिलेला आहे बांधण्यासाठी, खूप छान आहे. म्हणजे मोठ्यांपेक्षा लहान मुलांचे कपडे खूपच छान असतात आणि क्वालिटी वाईज आणि रेंज वाईज तुम्हाला या ठिकाणी लहान मुलांचे कपडे खूप स्वस्तात मिळून जातात. जसं तुम्ही बघू शकता याच्यावर लेगीज सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे जर तुम्हाला फक्त मुलींचं जर किड्सचं कलेक्शन हवं असेल लहान मुलींचं, तर तुम्हाला स्पेसिफिक यांच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे फक्त मुलींचे सुद्धा कपडे मिळणार आहे. सायझेसची गोष्ट करू तर झिरो पासून तुम्हाला चौदा पंधरा वर्षाच्या मुला मुलींचे तुम्हाला या ठिकाणी कपडे मिळत असतात. तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघू शकता शर्ट पॅटर्न आहे.
डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हा शर्ट मिळणार आहे आणि खूपच याच्यावर सुंदरसं याच्यावर डिझाईन्स बनवली, बटन बनवलेलं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला ही बॉटम मिळणार आहे. जर तुम्हाला शॉर्ट बॉटम जर नको हवी असेल तर याच्यामध्ये तुम्हाला लॉंग बॉटमचं पण म्हणजे पॅन्टचं याच्यामध्ये कॉन्सेप्ट तुम्हाला मिळून जाणार आहे. अजून एक तुम्हाला कलेक्शन दाखवण्याचा मी प्रयत्न करते. जसं तुम्ही हे बघू शकता डंगरी पॅटर्न मध्ये खूप छान आणि सुंदरसं तुम्हाला हे पॅटर्न या ठिकाणी मिळून जाणार आहे. याच्यामध्ये बघू शकता बटन आहे फॅन्सी, तुम्हाला असं म्हणजे की कलर वाईज तुम्हाला हे बघा बघू शकता खूपच सुंदर आहे. बटन आता चालू नाही झालंय पण खूप छान कलेक्शन आहे. असे तुम्ही कलेक्शन ठेवा जेणेकरून कस्टमर आल्यानंतर कस्टमरला अट्रॅक्शन असतं की जेव्हा तुम्ही कस्टमरला दाखवतात त्यांच्यासोबत एकदम फ्रँकली बोला की याच्यामध्ये सायझेस आहे, डिझाईन्स आहे, पॅटर्न्स आहे. या पद्धतीने तुम्ही कस्टमरसोबत जेवढं कन्व्हर्सेशन करणार किंवा त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी करणार आणि गप्पा गोष्टी करता करता तुम्ही हे सगळ्या गोष्टी जर सेल आउट करणार तर त्याच्यात तुमचाच फायदा आहे. जर तुम्हाला असं कोणाला गिफ्ट करायचं असेल तर हे पूर्ण तुम्हाला असं कॉन्सेप्ट सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. कारण काय असेल ना, लहान मूल पहिल्याच दिवशी जेव्हा जन्माला येतं तेव्हा गर्दी मावत नाही घरामध्ये, म्हणून असे कलेक्शन गिफ्ट म्हणून सुद्धा तुम्ही परचेसिंग इथून करून घेऊन जाऊ शकता. आणि व्यवसाय करण्यासाठी किड्सचं सुद्धा कलेक्शन बेस्ट आहे, तर तुम्ही नक्कीच एकदा व्हिजिट करू शकता. नसेल शक्य तर व्हिडिओ कॉलची तुम्हाला फॅसिलिटीज मिळणार आहे. म्हणजे लहान मुलांसोबत मोठ्यांचे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कपडे मिळत असतात. साडी असो, किड्सवेअर असो, मेन्सवेअर असो किंवा अदर तुम्हाला काही मॅचिंगचं कलेक्शन हवं असेल तरी तुम्ही घेऊन जाऊ शकता, ते पण होलसेल प्राइस मध्ये. तर नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. तर म्हणजे अशा सुंदर आणि छानशा व्हिडिओ सोबत भेटेल मी मस्त सुंदरशा कलेक्शन सोबत. तोपर्यंत नमस्कार.